जाऊ दे कालवा
पडला खाली. मेहनत बघ, एवढ्या चिखलातून उतरायला जायला लागतं वर.
बघा कालव्यांची. आता हे आपल्याला फोडायचे आहेत, फोडून मग हा कालवा फुटलेला आहे. गोला बघा, हा बघा असा गोला निघलाय. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अक्षय बडेल आपलं स्वागत करत आहे. मित्रांनो, आज पुन्हा एकदा चाललो आहे ते म्हणजे कालव्यांना. आमच्या जिथे खाडीत चाललो आहे, लो टाईट झाला असेल, बघूया आता किती कालवे भेटतात. जर चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सोबत माझ्या आज हर्षल आहे, दोघजण चाललो आहे कालव्यांना आणि कालव्यांचा आज काढू काम. तर चला, फायनली आपण लोकेशनवरती पोहोचलो आहे. आमचा आंबा देऊळ, आता पाणी जायचं बाकी आहे. इकडं हर्षलच्या होते खाली होली, कारण बुटा त्यांनी फर्स्ट टाईम घातली. चला बघूया आता, चापून भेटतात, काढू चापून. तिकडे कोणतरी आलं ना, तिकडे बघा दोघजण काढतात कालवे. जाऊ आपण त्यांच्याकडे पण. पहिलाच भेटलेला आहे बघा, पायाखाली चार कालवे आहेत. आता सोडून घे.
अजून एक मित्रांनो. हम्म, हम्म. हा बघा, चांगल्या साईजचा कालवा आहे, बारीक आहे पण ठीक आहे. फुसका फुसका कालवा आला, असला मोठा होता बघ. दोन आहेत बघा मित्रांनो. धर धर असून दाखवतो कालवा, थांबा तुम्ही.
ते नको काढू, चल टाइमपास. काय त्याच्यावर दोन आहेत ना.
एक कालवा, दोन, तीन आहेत. एक बुटी आणि काम पच्चीस.
एक्स्ट्रा वेट काढ, कमी करायचा,
हम्म, बघा,
फक्त कालवे काढून घ्यायचे.
हे बघा दोन खादान चालू झाले कालव्यांची. हे बघा,
माहीत नाही तुला,
हे बघ.
टाक डायरेक्ट तो.
एक बुटी आणि काम पच्चीस
काय त्याला
आहेत ना. हे बघ. तीन चार आहेत.
पडला खाली.
मेन भागच घ्या. कालवा बघा, छोटा आहे.
काय काय नाही त्याला एक आहे. कसं आहे बरोबर.
एक रिकामा आहे, दोन तीन आहेत पकडलेले
ठेव थोडंच.
आहेत ना. हे मोठा आहे काय?
हां
छोटे छोटे पकडले ते आपण सोडू.
हे बघा छोटं सोडू आपण ते. तर नेक्स्ट टाईम आपल्याला अरे अरे बापरे, हे बघा किती आहेत साईज बघा कसला आहे हलवा.
साईज बघ,
एक दोन तीन चार पाच पाच कालवे आहेत एकेचाला. बघा काम पच्चीस. आणि मित्रांनो मेहनत कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. आणि मेहनत वाटत असेल तर नक्की आपले लाईक करा, चॅनलला शेअर करा जास्तीत जास्त. बघा बघा याला पण दोन आहेत, लाईक टाकू आपण. पाणी गोताला गेला जरा.
वर आहेत ना.
मित्रांनो एक टप काढून झाला हा बघा. आता काय करतो, हे काढून झालेले वरती नेतो. वरती नेल्यावर नंतर मग डायरेक्ट फोडताना दाखवू आपण. जास्त काढायचं आहे, आणखीन एक टप काढायचा आहे, त्या भेटतीलच शंभर टक्के. पण आता गेल्यानंतर काढतो, कारण पाणी खूप फास्ट जातं आहे, त्यामुळे काही व्हिडिओ शूट करायला भेटणार नाही. हर्षल पण काढणार आहे. चला मित्रांनो, कालव्यांची एक खासियत आहे, आपण तेवढ्यापर्यंत काढू शकतो, भरपूर काढू शकतोय, पण इथनं काढताना तेवढ्यापर्यंत नेताना मात्र हालत खराब आहे.
खरी मेहनत. कालव्यांचा खजाना भेटलेला आहे आपल्याला. अक्षयने बघा किती आणले कालवे, पोतली भरून.
कालव्यांची वल्गन आणलंय,
मेहनत बघा,
पोतलीवर कालवं काम पच्चीस.
मेहनत बघा, एवढ्या चिखलातून उतरायला जायला लागतं वर.
अर्धे रस्ते तर टाकली पोतली, कारण दमलो. त्याच्या अगोदर तीन टो टप वरती टाकले आणि पोतली. काम झालेला पच्चीस, माझा खजाना भेटलाय.
कालव्यांचा भेटलाय खजाना.
बघा इथं डबल आपल्याला काढायचे आहेत, काढूया दोन तीन टप. भेटन तर कशाला सोडायची, काढायचं काम. कार बोलतस
हम्म
इथंच गेले ना
दाखवतो तुम्हाला. हे बघा,
पुढे घ्यायचं. अरे मित्रांनो विषय काय झाला, आपण व्हिडिओ काय चालू नाही ठेवली कंटिन्यू, कारण व्हिडिओ पण लॉंग झाली असती आणि इथं भाटी चांगली पडलेली आहे, म्हणजे निखर गेलेली आहे भरपूर, पाणी खूप प्रमाणात गेलेलं आहे, त्यामुळे फक्त वेटलायचे. त्यामुळे हर्षलला पण सांगितलं तू पण वेटल, कारण की जास्त भेटतात, आपण साठा करून बाजूला ठेवून देऊ. इथंच बघा तुम्हाला दहा बारा काढून दाखवतो पटापट. हे बघा दोन कालवे एकाला, हे बघा एक दोन, हा बघा हा बघा हे बघा एकाला दोन आहेत, तीन आहेत, एक आपण बाजून घेतो बाजू. हे बघा तुम्ही, म्हणजे एके इथं बरंच आहेत, बरीच कालवा आहेत. आपण काही बारीक काही घेऊ शकत नाही, शक्यतो मोठीच घेऊ. ही बघा नुसती वेटलायची आहेत, पडलेली आहेत.
त्यांचा भेटलाय खजाना.
खजाना खसखशीत खजाना.
शूज घातलेत म्हणून आपल्याला चालता येते याच्यावर, नाहीतर पाय पूर्ण फाटले असते.
तर ना अशा वरच्यावर कालवे तुम्ही बघितलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करा. आता आपण हा एक टप काढू, भर भरती चालू झालेली आहे, आणि नंतर वरती जाऊ, फोडू आणि नंतर घरी जाऊ. तर बघा आता रास दाखवतो तुम्हाला कालव्यांची किती आम्ही काढले ते, जबरदस्त अशी काढले, एवढी रास असेल जवळपास.
हे छोटे छोटे ते कालवे आहेत मित्रांनो, हे बघा पकडलेले. हे बघा, मी छोटे आपण घेणार नाही. प्रत्येक दगडाला कालवा आहे. हे बघा, लोकांनी इथेच फोडून नेलेत वर, वर नको न्यायला म्हणून इथेच फोडले आणि घेऊन गेले.
मित्रांनो, जर तुम्हाला असेच कालवे भेटले तर तुम्ही जास्तीत जास्त गोळा करण्याचा प्रयत्न करा आणि वरती ठेवत जा. वरती ठेवल्याने तुम्हाला ते कधी पण फोडून खाता येतील. असं काय नाही की बाबा आज केलं म्हणून आज भेटलेत म्हणून आजच खा हे करते, नाही तर खराब होतील. खराब होत नाही सहसा कालवा. जास्त करून आपल्या किनाऱ्याच्या बाजूला ठेवा. जर पाणी आला लागला तरी काय ते काय तिथंच राहतील, ते काय हलणार नाही कुठून. तुम्हाला कधी पण येऊन खायला भेटेल ते. पण जास्तीत जास्त गोळा करण्याचा प्रयत्न करा.
भरती बघा किती जोरात सुरू झाले. आता इकडचे आपल्याला दिसत होती दगडं, ती लगेच खाली गेलीत बघा. पाणी फास्ट भरते आहे. आम्हाला पण लगेच आता वर जायला लागेल. आपला शेवटचा टप आहे तो भरू आणि जाऊ वर.
शेवटचा टप भरला मित्रांनो आणि आता आम्ही चाललो वरती. पाणी पण भरायला लागलाय आणि तुम्हाला वरती जाऊन दाखवतो आपल्याला किती कालवं भेटलीत. कालवं बरीच भेटलीत आणि काम पच्चीस झालेलं आहे आपला. जसा फोडताना दाखवू बघा.
अक्षयचं झालं काम पच्चीस.
जमलं.
टप घेऊन आलो. अजून आपली पिशवी तिथे आहे, ती आणायची आहे.
कमान कमान आगे जाऊ दे कालवा. ओके बजरंग बली की जय. मित्रांनो, आपण आलेलो वरती, सर्व कालवे घेऊन आलोय आणि तुम्हाला रास बघायची आहे कालव्यांची. या ही बघा कसली रास आहे बघा कालव्यांची. आता हे आपल्याला फोडायचे आहेत, फोडून मग नंतर दाखवतो तुम्हाला गोले किती निघलेत. भरपूर गोले निघतील, कालवे तर भरपूर भेटलेत आपल्याला आणि काम झालेला पच्चीस. चला आता फोडून घेतो. कालवे फोडायला बसलोय आणि बघू शकता हा समोर कालवा आहे. ते टेक्निक दाखवतो तुम्हाला फोडायची. हा बघा, आडवा धरायचा आणि मधीन मारायचा त्याच्या आणि क्रॉस मारायचा. हा कालवा फुटलेला आहे आणि गोला बघा, हा बघा कसा गोला निघलाय. आधी आपल्याला एवढे फोडायचे आहेत.
काम होणार आहे पच्चीस फोडता फोडता. या कालव्यांना का महाग असतात ते बघा, एवढं आणायला लागतं आणि हात किती फाटतात ते विचारच नका. आज आम्ही हँगलोज घातलं आणि शूज घातलं म्हणून का वाटलं नाही. बघा कालव्यांचे गा गोले फोडून झालेले आहेत, बघू शकता किती फोडलेत ते. जवळपास अडीच तास गेले फोडायला, हालत खराब झाले मित्रांनो. गोले दाखवतो तुम्हाला, फर्स्ट टाइम लाईफमध्ये फर्स्ट टाइमच एवढे गोले मिळाले आम्हाला. बघा कालवाचे, हा डबा भरला, हा डबा बघू शकता किती मोठा आहे, जवळपास दोन किलो ह्याच्यातच कालवे असतील. आणि ह्या बाटलीत बाटलीत बहुतेक हा पाण्याची बाटली आणलेली, पण डबा भरल्या कारणाने आम्ही ह्याच्यात ठेवलं. हे बघा दिसते का बघा, त्याच्यात दिसते का हर्षद? दिसते ना? हे बघा बहुतेक बाटली भरलेली आहे एवढेपर्यंत. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा, आणि आमची जर मेहनत दिसत असली तर आमच्या मेहनतीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.